माझा आमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील शीतल तेजवानी किंवा आमेडिया कंपनीचे इतर भागीदार यांच्याशी कोणताही व्यवहार झालेला नाही माझा त्यांचा परिचय नसून मी त्यांना कधी भेटलोही नाही त्यामुळे माझा दाखल गुन्ह्याशी काही संबंध नाही हा दाखल झालेला गुन्हा गैरसमजुतीने खोट्या पद्धतीने झाला असून तो निराधार आहे असे स्पष्टीकरण बांधकाम व्यावसायिक हेमंत गवंडे यांनी पत्रकार परिषदेत दिले याप्रसंगी या जागेचे मूळ मालक विध्वंस उपस्थित होते हेमंत गावंडे म्हणाले मौजे भोपडी येथील सी टी एस नंबर तीन व चार फ्लॉट नंबर चौदा सर्वे नंबर बासष्ट ही जमीन पेशवे काळापासून विद्वंस यांच्याकडे आहे मोडी लिपीमध्ये त्यांचे कागदपत्र उपलब्ध आहेत एकोणीसशे तीसपासून या जागेचा सातबारा विद्वंस यांच्या नावावर आहे कृषी महाविद्यालय या जागेवर भाडेकरू असून ते मालक नाहीत विद्वंस यांचे इनाम कधीही काढलेले नसून ते आत्तापर्यंत कायम आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने या जागेबाबत याचिका दाखल करून आम्ही मालक असल्याचा दावा केला पण न्यायालयाने ते अपील फेटाळून लावले कारण या जागेवर विध्वंस यांची मालकी दिसून आली आहे कृषी महाविद्यालय यांच्याकडे कोणती मालकी पुरावे नाहीत कृषी महाविद्यालयाकडे संबंधित जागेचे कोणते कागदपत्र नसल्याचे त्यांच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयासमोर सांगितले आहे यशदा विध्वंस यांचे नाव या जागेवर होते आणि कृषी महाविद्यालय यांचे भाडेकर म्हणून नेमण्यात आले एकोणीसशे पंच्याहत्तरपासून पासून आत्तापर्यंत कृषी महाविद्यालय यांनी याबाबत कोणते अपील केलेले नाही कुठेही आरडाओरडा करून जागा ताब्यात घेता येत नाही खाजगी जागेवर आरक्षण हे पडत असते पण सरकारी जागेवर बस टर्मिनल आरक्षण एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी पडलेले आहे पुणे जिल्हाधिकारी यांनी आम्हाला जागा मालक म्हणून पत्र पाठवून या जागेवर बस टर्मिनलसाठी जागा असल्याचे सांगितले आहे त्यातही आमचा मालकी हक्क नमूद केलेला आहे वीस कोटी रुपये भरपाई मोबदला देण्याचे मनपाने सांगितले मात्र आम्ही ते अद्याप घेतलेले नाही आमची बस टर्मिनल करण्याची मान्यता देखील असल्याचं त्यांनी सांगितलं मीडिया ही कंपनी मला माहिती नाही त्याच्या भागीदारांनी मी ओळखत नाही त्यांच्याशी माझा कोणताही व्यवहार नाही मी त्यांना समोर समोर पण कधी बघितलं नाही इन्क्लुडिंग पारजी पवार यांना सुद्धा त्यामुळे त्यांचं माझ्याशी नाव जोडलं गेलं हे पूर्णपणे चुकीचं आणि अन्याय करणार आहे प्रकार नुसतं चुकीचं नाही हे अन्याय करणार आहे ज्याच्या विरुद्ध मी सक्षम न्यायालयामध्ये दाद मागणार आहे ज्यांनी चुकीची एफ आय आर केली आहे त्यांना पण कायदेशीर कारवाई व्हावी प्रयत्न जमिनीचा चालू आहे जमीन जी जमीन जे बसले त्या जागेचे पुरुष विध्वंस त्यांच्याकडून मी खरेदी घेतली आहे दोन हजार नऊ साली आता ती पुणे महानगरपालिका म्हणजे पीएमपीएमएल पी एम एल पुणे महानगर परिवहन महामंडळ यांच्या बस सा पार्किंग साठी त्यांना अत्यंत आवश्यक आहे कारण पीएम पी एम एलच्या दोन हजार गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात त्यांना आम्ही ती जागा देण्याचं ठरवलेलं आहे त्यांनी आमच्याकडे जागेची मागणी केली आहे आणि आम्ही त्यांना ती जागा देणार तहसीलदार ती जागा म्हणजे काही अधिकाऱ्यांनी महसूल म्हणजे माझं असं म्हणणं आहे की महसूल मंत्र्यांना या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार महसूल विभागाला नाही या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार हा फक्त दिवाणी न्यायालयाला आला त्यामुळे जा या जागेवरती महसूल खातं कोणतंही भाष्य करू शकत नाही कारण याच्यामध्ये टायटल अँड टेन्युअर सर्टिफिकेट अंडर द टाउन प्लॅनिंग ऍक्ट फायनल टीपी स्कीम याच्या अंतर्गत तयार झाला आणि त्याला चॅलेंज फक्त दिवाणी न्यायालयात आहे कोणालाही चॅलेंज करायचं झालं तर फक्त दिवाणी न्यायालयात सुरू आहे का वाद आता कुठेही नाहीये आता हा बरं झालं तुम्ही विचारलं तहसीलदारांनी जी ऑर्डर दिली त्याच्यावरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ हायकोर्टात गेला आहे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि त्याच्या अगेन्स्ट वर्सेस महाराष्ट्र शासन आणि आम्ही अशा पार्ट्या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल महात्मा फुले कृषी विद्यापीठ इज नॉट अ महाराष्ट्र शासन ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विरोधात त्यांनी तिथे पुन्हा हे दा, अपील दाखल केले ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये आता कुठलाही वाद नसताना आमेडिया कंपनीच्या आणि तुमच्या विरोधात जो गुन्हा दाखल झालाय तो त्याच जमिनीच्या संदर्भात झालेला आहे म्हणजे त्यात वाद करायचा कुठलाच नाही मग तो गुन्हा दाखल करायचं कारण आमेडिया कंपनी पुढचा काही वाद आहे मी सक्षम न्यायालयामध्ये जाऊन माझी बाजू मांडणार माझं कोणतंही कागदपत्र नाही माझ्या अकाउंट चेक करा काही व्यवहार नाहीये माझे सीडीआर चेक करा माझा कधी फोन झालेला नाहीये माझं काहीही संबंध नाही मग काही आहे त्यांच्या त्यांचं नाव चुकून टाकलंय सांगतो तुम्ही जर प्रशासनाला विचारलं कलेक्टरजींना विचारलं तर ते पण तुम्हाला सांगतील की ही एफ आय आर गैरसमजुतीतून आणि चुकीतून झाली आहे आता त्यांना पण जाणीव आहे पण ते सगळ्यांसमोर येऊन हे बोलू शकत नाही तुम्ही विचारा कलेक्टरला जाऊन असं मीडिया घेऊन